धक्कादायक, सुप्रीम कोर्टात सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न. आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी दरम्यान धक्कादायक घटना घडलेली आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न झालाय. सुप्रीम कोर्टात वकिलाकडून सुनावणी दरम्यान बूट फेकण्याचा प्रयत्न झाला. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी वकिलाला वेळीच रोखलं. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार वकिलाने सुनावणी दरम्यान मंचाजवळच्या जाऊन बूट काढून फेकण्याचा प्रयत्न केला. यावेळी सुरक्षा रक्षकांनी त्याला अडवलं. सुरक्षा रक्षक कर्मचाऱ्यांनी वकिलाला कोर्टाबाहेर काढलं. यावेळी तो वकील आरडाओरडा करत होता. सनातनचा अपमान सहन करणार नाही. सीजेआय गवई हे सर्व सुरू असताना शांत होते. ते म्हणाले, अशा प्रकाराने आम्ही विचलित होत नाही, तुम्ही तुमचा युक्तिवाद सुरू ठेवा. असं म्हटलं जातं की खजुराहो येथील भगवान विष्णूंच्या एका नुकसानग्रस्त मूर्तीशी संबंधित एका जुन्या प्रकरणात सरन्यायाधीशांनी एक टिप्पणी केली. या टिप्पणीचा अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी विरोध केला आहे. सुरक्षा रक्षक या घटनेचा इन्कार करतायत. ते म्हणतायत की कोर्टात एका माणसाने आरडाओरडा केला, त्याला आम्ही बाहेर काढलं. Bureau report, S B N Marathi, Mumbai.